श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो महिलांसाठी. महिलांनी रोज सकाळी उठून काही आपल्याला कामं करायची आहे, म्हणजे काय तर रेग्युलर आपण जी कामं करत आहोत त्यांच्यामध्येच थोडासा बदल आपल्याला करायचा आहे किंवा मग काही महिला ज्या आहेत ते ही कामं करत देखील असतील, परंतु अशी कामं जर तुम्ही करत असाल तर त्याचा नक्कीच तुमच्या सौभाग्यावरती परिणाम होईल, तुमच्या पतीचं आयुष्य वाढेल, आपल्या मुलाबाळांचं आयुष्य वाढेल, मुलाबाळांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना यश मिळेल, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल आणि आपल्या घरावरती खऱ्या अर्थाने माता लक्ष्मीचा हात राहील. तर अशी कोणती कामं आहेत जी आपल्याला रोज करायची आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर त्याच्याचमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय प्रत्येक महिलेने म्हणजे प्रत्येक विवाहित महिलेने करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही रोज करत असाल तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सुखशांती, समाधान, पैसा येण्यास सुरुवात होईल. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या बाधा असू द्या त्या क्षणात नाहीशा होतील. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबर आवडला तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा की जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही लगेच ते व्हिडिओज बघू शकतात. तर सर्वात पहिलं काम म्हणजे आपण उठल्या उठल्या काय करतो की उठल्यावरती जमिनीवरती पाय ठेवतो, परंतु आपल्याला जमिनीवरती पाय ठेवण्याच्या अगोदर किंवा बेडवरून खाली येण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपले दोनही हात जे आहेत त्यांना आपल्याला बघायचं आहे. आणि कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम, हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. अगदी प्रत्येकीला ही सवय माहीत असेल किंवा हा मंत्र माहीत असेल किंवा या गोष्टी माहीत असतील, परंतु आपण कधी कधी विसरतो आणि आपण या गोष्टी ज्या आहेत त्या करत नाही. परंतु सर्वात प्रथम आपण सकाळी उठल्यानंतर बऱ्याच वेळा आपल्याला दिवस खराब गेल्यानंतर म्हणतो की आपण कुणाचं तोंड बघितलं काय माहिती की माझा आजचा दिवस इतका खराब गेला. जर तुम्ही हा मंत्र म्हणत असाल आणि आपल्या स्वतःच्याच हातांचं दर्शन घेत असाल तर माता लक्ष्मी, सरस्वती, गोविंद यांचं आपल्याला दर्शन होतं आणि त्याच्यामुळे आपला दिवस जो आहे तो संपूर्ण अगदी मस्त जातो. आता या प्रार्थनेच्या वेळी आपण आपले दोनही हात जे आहे ते ओपन ठेवलेले होते. आता आपल्याला पृथ्वी मातेची क्षमा प्रार्थना म्हणायची आहे. म्हणजे काय तर आपण दिवसभर आपल्या पृथ्वीचं जे शरीर आहे, आता आपण जिथे चालतो किंवा जी जमीन आहे ते पृथ्वीचं शरीर आहे आणि तिच्यावरती आपण रेग्युलर म्हणजे दिवसभर चालत असतो, दिवसभर फिरत असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला त्या पृथ्वीची क्षमा याचना करायची आहे, क्षमा प्रार्थना म्हणायची आहे. आपले दोनही हात जोडायचे आहे आणि डोळे बंद करून आपल्याला एक प्रार्थना करायची आहे. समुद्रवसने देवी पर्वत स्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमक्ष्ममेव.
ही आपल्याला प्रार्थना पृथ्वी मातेला करायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला आपल्या अंथरुणातून बाहेर यायचं आहे किंवा आपण जे काही घेतलेलं असेल ब्लँकेट वगैरे बाजूला करायचं आणि मग आपण बाहेर यायचं आहे. त्याच्या अगोदर आपण जमिनीवरती पाय द्यायचा नाही किंवा कुणाचं तोंडही बघण्याचा प्रश्न येणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला आपली जी दिनचर्या आहे तिला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही जी काही कामं करता त्यांना तुम्ही सुरुवात करू शकता, परंतु महिलांनी सूर्योदयाच्या अगोदर उठणं महत्त्वाचं आहे, कारण हे जे वातावरण असतं ते अतिशय प्रसन्न असतं. तुम्ही जर अगदीच 8-9 अशा दरम्यान उठत असाल तर तुम्हाला जे सकाळचं वातावरण असतं किंवा जे सकारात्मक वातावरण असतं ते आपल्याला कधीच बघायला मिळू शकत नाही. त्याच्यामुळे उठण्याची सवय जी आहे ती लवकर ठेवावी, म्हणजे लवकर उठावं. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही योगा वगैरे करू शकता, परंतु बऱ्याच महिलांना ते शक्य होत नाही. त्याचबरोबर बरीचशी लोक जे आहेत किंवा बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या बाहेर वॉकसाठी जातात. तर जेव्हा तुम्ही असं चालण्यासाठी जात असाल तर तेव्हा बघा, चालण्यासाठी जाणं ही गोष्ट चांगली का मानली जाते, एकतर शरीराचा व्यायाम होतो, आपला घामसुद्धा निघतो आणि त्याचबरोबर जेव्हा आपण सूर्योदय बघतो, म्हणजे सूर्योदय बघणं ही अतिशय चांगली गोष्ट आहे. सूर्य उगवताना बघणं ही जी गोष्ट आहे ती आपल्यामध्ये खूप जास्त सकारात्मक ऊर्जा देते. त्याचबरोबर सकाळच्या वेळी जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपल्याला उडते पक्षी जे आहेत, म्हणजे उडणारे पक्षी किंवा पक्ष्यांचं आपल्याला दर्शन होतं. तर असे पक्षी दिसणं हे सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला देऊन जातं आणि याच्यामुळे आपला दिवस जो आहे तो खूप पॉझिटिव्ह आणि सकारात्मक जातो. म्हणजे जे कोणी योगा करत असतील किंवा मग जे कोणी बाहेर चालण्यासाठी जात असतील तर ते स्वतः बोलतात नेहमी की माझा दिवस जो आहे तो जेव्हा मी अशा पद्धतीने सुरू करतो तेव्हा तो दिवस खूप चांगला जातो. तर आता असो, महिलांना याच्यामध्ये वेळ असेल किंवा नसेल, ज्यांना असेल त्यांनी ते नक्की करावं, ज्यांना नसेल त्यांनी काळजी करण्याचं काम नाही. परंतु ही जी सकाळ आहे म्हणजे सकाळची वेळ आहे ती अतिशय शुभ असते, अतिप्रसन्न असते आणि याच्यामुळे आपण या वेळेचा लाभ घ्यायचा. आपले आंघोळ करायची, आंघोळ झाल्यानंतर आंघोळ करूनच आपल्याला कधीही किचनमध्ये जायचं असतं, म्हणजे शक्यतो तरी आंघोळ न करता आपण किचनमध्ये जायचं नाही, कारण आपल्यामधली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती पूर्ण स्वयंपाकाद्वारे इतर व्यक्तींमध्ये सुद्धा जाते. मग त्याच्यामुळे काय करायचं, आंघोळ करायची. आंघोळीच्या अगोदर तुम्ही तुमचा मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे आता बऱ्याच जणींना असा प्रश्न पडेल की आंघोळीच्या अगोदर केला तर चालतो का, तर हो, कारण काय होतं कधी कधी महिलांची आंघोळीला उशीर झाला आणि काही काही लोक जे असतात म्हणजे काहींची ड्युटी जी असते ती अगदी सकाळीच असते आणि अशा वेळी तुमचे मिस्टर वगैरे जर सकाळीच बाहेर जात असतील तर अशा वेळी ते गेल्यानंतर तुम्ही दरवाजा साफ करण्यापेक्षा, म्हणजे आपण असं करतो की कुणी गेल्यानंतर अर्धा एक तास तरी तो मुख्यद्वार असेल किंवा झाडू मारत नाही, तर त्याच्यामुळे काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या आपण आपला मुख्यद्वार जो आहे तो साफ करून घ्यायचा.
याचं कारण काय, तर नकारात्मक गोष्टी ज्या आहेत किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे, वाईट शक्ती ज्या आहेत त्या आपल्या मुख्यद्वारावरती बसलेल्या असतात आणि त्याच्यामुळे आपण सकाळच्या वेळी एक झाडू मारून आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल तर कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येणार नाही. त्याचबरोबर आता तुम्ही जेव्हा घरातला कपडा जो आहे म्हणजे घर पुसण्याचा कपडा आणि मुख्यद्वार पुसण्याचा कपडा जो आहे तो नेहमी वेगळा ठेवायचा, कारण आपण जो मुख्यद्वार आहे तो एकदम पवित्र असतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरातला जो कपडा असतो तो आपण पूर्ण फरशी पुसण्यासाठी वापरतो, परंतु ही एक पवित्र जागा आहे आणि ती पुसण्यासाठी जो कपडा वापरतो तो आपण नेहमी वेगळाच ठेवला पाहिजे. त्याच्यानंतर मासिक धर्म असेल तरीसुद्धा तुम्ही आपला मुख्यद्वार जो आहे तो पुसू शकता किंवा बाहेरची जागा जी आहे ती पुसू शकता, फक्त आपण पूजा वगैरे या वेळेमध्ये करू शकत नाही. बाकी तर आपल्याला आपली जी कामं आहेत म्हणजे मुख्यद्वार जो आहे तो साफ करायचा आहे, मासिक धर्म असू देत, आंघोळ केलेली असो किंवा नसो. मग आपण आंघोळ केल्यानंतर आपण देवपूजा करतो. देवपूजा करण्यामध्ये पण काही जणींचं असं होतं की खूप लेट होतं, तर लेट म्हणजे कधी 12 ते 4 या दरम्यान कधीही देवपूजा करू नये. अगदी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 4च्या नंतर केली तरीसुद्धा चालेल, परंतु 12 ते 4 या वेळेमध्ये आपण देवपूजा करायची नाही. तर त्याच्या अगोदर तुम्हाला जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा तुम्ही देवपूजा करू शकता, परंतु सकाळी केलेली अतिशय उत्तम, म्हणजे 7च्या दरम्यान जर तुम्ही देवपूजा करत असाल तर चांगलंच, त्याच्या अगोदर करत असाल तर त्याहूनही चांगलं. परंतु तुमची देवपूजा जेव्हा होते त्याच्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आता आपल्या महिलांना आपल्या पतीचं आरोग्य चांगलं राहावं, पती दीर्घायुषी व्हावा, आपल्या घरातील मुलांनासुद्धा सुखसमाधान लाभावं, यासाठी पत्नीला किंवा मग घरातील महिलेला, विवाहित महिलेला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक चिमूटभर किंवा मग मूठभर म्हणा, तर अशी साखर जी आहे, एक छोटी वाटी जी असते, आपण चहा बनवण्यासाठी जेव्हा छोट्या छोट्या वाटीने साखर टाकत असतो, ती छोटी वाटी अगदी घेतली तरीसुद्धा चालेल. तेवढी वाटीभर किंवा मग अगदीच मूठभर साखर जी आहे ती घ्यायची आहे. बाहेर जायचं आहे. आता बाहेर कुठे जायचं, तर जिथे कुठे झाडं असतील आणि तुम्हाला असं वाटतं की या ठिकाणी मुंग्या येतात, तर अशा ठिकाणी आपल्याला आपली आंघोळ झाल्यानंतर मूठभर साखर जी आहे ती टाकायची आहे. ही साखर जी आहे ती मुंग्या खातात आणि याच्यामुळे आपले काही पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, इडा पिडा, भूत बाधा, काय ज्या काही गोष्टी वाईट घडत असतील आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी वाईट घडणं बंद होतं किंवा पूर्णतः कमी होऊन जातं. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येक महिलेने, प्रत्येक विवाहित स्त्रीने नक्की करा. आणि विवाहित स्त्री जर हा उपाय करत असेल तर तिच्या संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा होतो. त्याच्यामुळे आपल्या कुटुंबातील सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं, आपल्या कुटुंबामध्ये कुणाला नजर लागत नाही, काही बाधा असतील तर त्या होत नाही, आपल्या पतीची प्रगती होते, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. त्याच्यामुळे हा उपाय जो आहे तो प्रत्येक महिलेने आपली देवपूजा झाल्यानंतर करायचं आहे. त्याचबरोबर याच वेळेमध्ये म्हणजे सकाळची जी वेळ असते तिच्यामध्ये आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सध्याचा जो महिना आहे तो जानेवारी महिना चालू आहे, मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि हा जो सण असतो किंवा हा जो महिना आहे तो सूर्यदेवतेला समर्पित आहे. याच्यामुळे आपल्याला जर कधी जमत नसेल तर पौष महिना जो असतो त्याच्यामध्ये तरी आपण सूर्याला अर्घ्य देणं महत्त्वाचं आहे. सूर्याची किरणं जी आहे ती आपल्यावरती पडणं किंवा आपल्या शरीरावरती पडणं ही अतिशय चांगली गोष्ट असते आणि त्याच्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सूर्यासारखं माणसाने सुद्धा नेहमी तेजस्वी असावं असं म्हटलं जातं आणि ते जर तुम्हाला तसं बनायचं असेल, सूर्यदेवतेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचे असतील तर सूर्याला रोज अर्घ्य देणं अतिशय चांगलं राहील. मग हे तुम्हाला जर रोज जमत नसेल तर एखाद्या विशिष्ट वारी सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोपटं असतं. आता हे तुळशीचं रोपटं असं म्हटलं जातं की मुख्यद्वारावरती ठेवावं, परंतु आपल्या सध्याच्या फ्लॅट सिस्टममध्ये मुख्यद्वारावरती कुणी तुळस जी आहे ती ठेवू शकत नाही किंवा लावू शकत नाही. पहिल्या काळामध्ये स्त्रिया रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुळशीला पाणी घालायच्या, दिवा लावायच्या. हल्ली आता घरासमोर तुळस नसते किंवा मग मुख्यद्वारासमोर तुळस नसते, त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी कमी होताना दिसतात. परंतु लक्षात ठेवा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे जर आशीर्वाद आपल्याला प्राप्त करायचे असतील तर तुळस ही आपल्या घरामध्ये असायलाच हवी. आणि तुळस जी आहे ती कधीही दक्षिण साईडला नसावी, दक्षिण दिशेला नसावी. तुम्ही जिथे कुठे आहे म्हणजे ज्या घरामध्ये राहता, खिडकीमध्ये म्हणा, गॅलरीमध्ये म्हणा ठेवू शकता, परंतु तुम्हाला रोज तुळशीला पाणी घालायचं आहे, नमस्कार करायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि एक दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर प्रज्वलित करायचा आहे सकाळ आणि संध्याकाळ. जर तुम्हाला सकाळी शक्य नसेल तर फक्त तुळशी मातेला पाणी घाला, हळद कुंकू अर्पण करा आणि संध्याकाळच्या वेळी तुम्ही दिवा लावा. परंतु संध्याकाळच्या वेळी न चुकता न विसरता आपल्याला दिवा लावायचा आहे. जी व्यक्ती किंवा जी महिला घरामध्ये संध्याकाळच्या वेळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावते त्या घरामध्ये कधीच लक्ष्मीची कमी पडत नाही, त्या घरामध्ये कधीच पैसा कमी पडत नाही, पैसा नेहमी भरभरून त्या घरामध्ये येत असतो आणि लक्ष्मीसुद्धा स्थिर होत असते. त्याच्यामुळे एक दिवा जो आहे तो आपल्याला तुळशी मातेसमोर लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळी तुम्हाला शक्य असेल तुपाचा लावला तरी देखील चालेल. आणि त्याचबरोबर ज्या महिलांची तुळस अशा ठिकाणी आहे की ज्या प्रदक्षिणा रोज घालू शकता तुळशीला, तर त्या महिलांनी एक प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा तरी तुळशी मातेला घालायच्या आहेत. आता ही झाली सकाळची कामं जी महिलांनी आवर्जून करायची आहेत. जर आपलं रुटीन व्यवस्थित असेल म्हणजे उठण्याची वेळ जर व्यवस्थित असेल तर नक्कीच ही कामं होऊनसुद्धा आपलं जे रुटीन आहे, आपल्याला टिफिन बनवायचा असतो, मुलांना स्कूलमध्ये पाठवायचं असतं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या होऊ शकतात. परंतु या व्यतिरिक्त जर तुम्ही खूप उशिरा उठत असाल तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला शक्य होऊ शकत नाही. आणि जर ज्यांना नसेल शक्य होत की आपल्याला 9च्या दरम्यान किंवा 10 वाजेपर्यंत मी बिझी असते, स्वयंपाक म्हणा किंवा मग बाकीची कामं म्हणा, तर तुम्ही 10 ते 12 ही जी वेळ आहे या वेळेमध्ये सुद्धा ही कामं जी आहे ती करू शकता. कारण देवपूजा करण्यासाठी 12 वाजेपर्यंत आपण देवपूजा करू शकतो, 11, 11:30 किंवा 12 वाजेपर्यंत, परंतु 12 नंतर आपल्याला देवपूजा अजिबात करायची नसते. त्याच्यानंतर आपल्या रुटीनमध्ये एक गोष्ट नक्की ठेवा, ती म्हणजे काय तर आपल्या घराशेजारी किंवा आपल्या आजूबाजूला जे पक्षी येतात त्यांना दाणे देणं. तर जेव्हा तुम्ही हे करायला सुरुवात करता तेव्हा ते यायला सुरुवात करतात. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने आजूबाजूला येणाऱ्या पक्ष्यांना दाणे ठेवत जाल तेव्हासुद्धा आपल्या घरामधील पितृदोष जे आहे ते दूर होत असतात, वास्तुदोष जे आहे ते दूर होत असतात. त्याच्यामुळे आपण आपल्या घराजवळ येणाऱ्या पक्ष्यांना दाणेसुद्धा ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे महिलांनीच करायची असं नाही, तर जेव्हा तुम्ही आपल्या घरामध्ये आपण छान छान अशी झाडं असावीत असं आपल्याला वाटतं, परंतु ही झाडं असताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की काटेरी जी झाडं असतात किंवा काट्यांची जी झाडं असतात ती आपल्या घरामध्ये कधीच लावायची नसतात. नेहमी आपण पॉझिटिव्ह एनर्जी देणारी जी झाडं आहेत तीच आपल्या घरामध्ये लावावी. म्हणजे फुलझाडं जी आहे ती लावू शकता, गुलाबाची झाडं लावू शकता, पुन्हा मोगऱ्याची म्हणा किंवा शेवंती म्हणा, जास्वंद म्हणा, अशी झाडं जी आहेत ती आपल्या घरामध्ये नक्की लावावीत का याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामधील वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह राहतं. त्याच्यानंतर तुम्ही बऱ्याच ठिकाणहून ऐकलं असेल, बांबूचं झाड असेल, मनी प्लांट असेल, कोरफड असेल, जास्वंद असेल, बेलाचं झाड असेल, शमीपत्राचं झाड असेल, तर ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा लाजाळूचं झाड असेल, ही जी झाडं आहेत ती कुठेतरी सकारात्मक ऊर्जा आपल्याला देत असतात आणि त्याच्यामुळे अशी जी झाडं आहेत ती आपल्या घरामध्ये नक्की असावीत आणि ती लावण्याचा प्रयत्न करावा, अशी झाडं वाढवण्याचा प्रयत्न करावा, कारण याच्यामुळे सुद्धा आपल्या वास्तूवरती, आपल्या संपूर्ण कुटुंबावरती पॉझिटिव्ह परिणाम जो आहे तो होत असतो. त्याचबरोबर दिवसभरामध्ये आता स्वच्छता तर प्रत्येकजण करते, परंतु आपलं घर जास्तीत जास्त स्वच्छ कसं राहील, म्हणजे जिथे स्वच्छता असते तिथे मातालक्ष्मी नेहमी असते. त्याच्यामुळे किमान तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आपलं घर जे आहे ते स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्या मुख्यद्वाराबरोबरच आपलं घर जे आहे ते स्वच्छ करा. 8 दिवसांतून एकदा, 10 दिवसांतून एकदा आपल्याला ज्या ज्या गोष्टी वाटतात की हा ह्या गोष्टी खराब झालेल्या आहेत, धूळ झालेली आहे, तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या साफ करत चला. कारण जेवढी जास्त गोष्टी तुम्ही घरामध्ये साफ करणार नाही तेवढीच जास्त नकारात्मकता आपल्या घरामध्ये निर्माण होत चालेल आणि ही नकारात्मकता दूर करता करता खूप वेळ जातो. नकारात्मक ऊर्जा जेव्हा खूप जास्त भरते तिथे माता लक्ष्मीसुद्धा कधीच नसते. त्याच्यामुळे आपल्याला हे पण एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्या घरामध्ये खूप घाण किंवा खूप धूळ किंवा मग खूप पसारा जो आहे तो होऊन द्यायचा नाही. त्याचबरोबर आपलं घर जेव्हा तुम्ही रोज फरशी पुसता त्यावेळी त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ, मोठं मीठ जे असतं ते मीठ घालायचं आहे. पिवळी मोहरी असेल तर ती घाला, गोमूत्र घाला. याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. त्याचबरोबर जेव्हा मासिक धर्म येऊन जातो तर आपण 5 ते 6 दिवस काही देवपूजा म्हणा किंवा मग आपल्या घरामध्ये बरीचशी कामं जी आहेत ती टाळतो किंवा मग तेव्हा बरेच दिवस देवपूजा केली नाही किंवा देवांना आंघोळ घातली नाही तर आपल्याला वाटतं की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी निर्माण झालेली आहे. आणि जेव्हा असं होतं ना तेव्हा काय करायचं की आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी जेव्हा कधी तुम्हाला जमेल तेव्हा आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. असं गोमूत्र शिंपडल्याने सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपण फरशी पुसायची नाही, बाकीच्या दिवसांमध्ये तुम्ही रोज फरशी पुसू शकता. गुरुवारच्या दिवशी आता ज्यांच्या घरामध्ये खरंच खूप खराब होतं त्यांनी गुरुवारच्या दिवशी फरशी पुसली तरीही चालतं आणि ज्यांना नसेल पुसायची किंवा नसेल तितकं खराब होत तर नाही पुसली तरीसुद्धा चालेल. परंतु जर तुम्ही फरशी पुसत नसाल तर हळदीचं पाणी, हळद आणि गोमूत्राचं पाणी जे आहे ते आपल्या घरामध्ये आपल्याला त्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी किंवा मग सकाळी गोमूत्र आणि हळद ही एकत्र करायची आहे. आपल्या मुख्य द्वारावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हिला आपण लक्ष्मण रेखासुद्धा म्हणू शकतो की अशी लक्ष्मण रेखा की ज्याच्यामधून आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येत नाही किंवा नकारात्मकता येत नाही, निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये येत नाही. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी म्हणजे झोपण्याच्या वेळी आता बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी असते आणि ही निगेटिव्हिटी जर दूर करायची असेल तर तुम्ही थोडासा कापूर म्हणजे 2-3 कापराच्या वड्या आणि थोडंसं गाईचं शुद्ध तूप जे आहे ते 2-3 दिवसांतून एकदा आपल्या किचनमध्ये जेव्हा आपला स्वयंपाक होतो त्याच्यानंतर तिथे आपल्याला थोडंसं कापूर घ्यायचं आहे, त्याच्यावरती थोडंसं तूप घालायचं आहे आणि असा कापूर आणि तूप जे आहे ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. थोडासा धूर जो आहे त्याचा होऊन द्यायचा आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्या किचनमधली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर आपल्या बाथरूमबद्दल आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. बाथरूममध्ये नेहमी नेहमी एक बादली आपल्याला भरून ठेवायची आहे, मग जी कोणती असेल. बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली किंवा मग निळ्या रंगाचा टब असेल तर अतिशय उत्तम. आणि अशी निळ्या रंगाची बादली जर तुम्ही भरून ठेवत असाल तर नेहमी कोणतीही व्यक्ती आपल्या घरातली कोणत्याही कामासाठी जात असेल तर त्या कामामध्ये तिला यश मिळतं. त्याच्यामुळे बाथरूममधले बकेट ज्या असतात त्या कधीही रिकाम्या ठेवायच्या नसतात. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी म्हणजे झोपायच्या वेळी, आता संध्याकाळच्या वेळी दिवा लावणं आहे, त्याच्याबरोबर आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती किंवा आपल्या संपूर्ण घरामध्ये कापूर जाळायचा आहे. कापूर जाळून सर्व सर्व बाजूंना फिरवायचा आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी घंटी असते घंटानाद करायचा. तुमच्याकडे शंख असेल तर त्यावेळी तुम्ही शंख वाजवू शकता. याच्यामुळे सुद्धा तुमच्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. आणि रात्री झोपायच्या वेळी आपल्याला एक तांब्याभर किंवा एक मोठा जग म्हणा, मग म्हणा किंवा हंडा असेल तर हंडा, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या किचनमध्ये भरून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पाणी जे आहे ते झाडांना घालायचं आहे. तुळशी मातेला सोडून तुम्ही दुसऱ्या झाडांना हे पाणी घालू शकता. तर अशा पद्धतीने या काही सवयी आहेत. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, परंतु त्या जर सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. परंतु या ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण नियमितपणे अवलंबल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये मातालक्ष्मी आपल्यावरती सदैव प्रसन्न राहील. आणि त्याचबरोबर आपलं जे दिवसाचं रुटीन आहे ते सुद्धा अतिशय उत्तमपणे आपण सांभाळलं जाऊ आणि आपल्यामध्ये नकारात्मकता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला जे आजार होतात, हल्लीच्या काळामध्ये महिलांमध्ये हे प्रमाण वाढलेलं दिसतं की घरामध्ये बसूनसुद्धा खूप सारे आजार आपल्याकडे असतात. म्हणजे रोज काही ना काही असतं, आज माझं हे दुखतं, आज माझं ते दुखतं. आपण जर आपलं रुटीन व्यवस्थितपणे सेट केलं आणि दिवसभरामध्ये जेवढा वेळ तुमच्याकडे शिल्लक राहील त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काहीतरी काम केलं. काम म्हणजे काय, तर फक्त पैसा येतो असंच काम नाही, परंतु तुम्हाला ज्याचा आनंद होतो किंवा मग तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे ते सुद्धा तुम्ही काम करू शकता. काहींना वाचनाची आवड असते, काहींना शिकवण्याची आवड असते किंवा काहींना बऱ्याच काही घरगुती कामं जे आहे त्यांची आवड असते. अशी कामंसुद्धा तुम्ही करू शकता. आणि ही कामं जर तुम्ही रोज करत असाल, म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये झोपण्यापेक्षा बऱ्याच जणांचं असं पण होतं की दिवसभर झोपलं की संध्याकाळची झोप येत नाही. तर असे काही प्रॉब्लेम्स क्रिएट होण्यापेक्षा दिवस जर आपण व्यवस्थित आपली दिनचर्या सेट केली तर नक्कीच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीसुद्धा प्रवेश करेल, कारण आपण तिला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये करत राहणार आहोत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.